श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी वैशाली, mom's kitchen food चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण घेवड्यांच्या शेंगांची सुकी भाजी बनवणार आहे. ही भाजी तुम्ही डब्यालाही देऊ शकता. चला तर मग सुरुवात करूया रेसिपीला. त्यासाठी इथे मी घेवड्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत, ते स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेल्या आहेत. त्यानंतर शेंग घ्यायची, दोन्ही बाजूनी या पद्धतीने मोडून घ्यायची. पुन्हा शेंग मध्यभागी उघडून घ्यायची आहे. पुन्हा एक एक इंचाच्या अंतरावर आपण त्याचे तुकडे करून घ्यायचे, मोडून घ्यायचे शेंग या पद्धतीने. पुन्हा हे आपण एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. याच पद्धतीने आपण सर्व शेंगा निवडून घ्यायच्या आहेत. दुसरी शेंग घेतलेली आहे, दोन्ही बाजूनी त्याचे काट काढून घेतलेले आहेत. पुन्हा मध्यभागी शेंग आपण उघडून बघायची आहे. उघडून का बघायची तर शेंग काही काही वेळी किडकी असते, त्यामध्ये आळीही असते, म्हणून आपण उघडून बघायचे. त्यानंतर एक एक इंचाच्या अंतरावरती मोडून घ्यायचे. कडेला जे दोऱ्यासारखं असतं तेही आपण काढून घ्यायचं आहे. आणि तुम्ही जर आपल्या चॅनेलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे आपल्या नवीन नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला येतील. ह्या शेंगांना तुमच्या इथे काय म्हणतात तेही कमेंट करून सांगा. काही ठिकाणी या शेंगांना वालपापडीच्या शेंगाही म्हणतात, आमच्या इथे घेवड्याच्या शेंगा म्हणतात. हो, आणि ही भाजी बनवताना आपण पाण्याचा अजिबात वापर करणार नाही, त्यामध्ये एकही थेंब पाणी नाही घालता आपण ही भाजी शिजवणार आहे. आता आपल्या शेंगा निवडून झालेल्या आहेत. त्यानंतर आपण गॅसवर कढई ठेवलेली आहे. कढई गरम झाली की त्यामध्ये तेल घालून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये आपण शेंगा घालायच्या आहेत निवडून घेतलेल्या, आणि पुन्हा हे चमच्याने चांगलं परतून घ्यायचं आहे तेलामध्ये. गॅसची फ्लेम मीडियम ठेवलेली आहे. मीडियम गॅसवर चांगलं हे 5 मिनटं परतून घ्यायचं आहे. आता आपण गॅस बारीक करायचा आहे आणि या शेंगांवर आता आपण झाकण ठेवायचं आहे आणि 3 ते 4 मिनटं हे चांगलं वाफलून घ्यायचं आहे. 4 मिनटानंतर पुन्हा झाकण काढून आपण हे पुन्हा चमच्याने एकत्रित करून घ्यायचे, चांगलं हलवून घ्यायचं आहे. आणि पुन्हा आपण हे 2 ते 3 मिनटं चांगलं झाकण ठेवून मंद गॅसवर ठेवायचं आहे. पुन्हा 3 मिनटानंतर झाकण काढून पुन्हा हे आपण चांगलं हलवून घ्यायचं आहे चमच्याने. आणि आता आपण यामध्ये 2 चमचे चटणी घालायची आहे. पुन्हा चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि पुन्हा हे चमच्याने चांगलं एकत्रित करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मंदच केलेली आहे. मंद गॅसवर आपण ही भाजी शिजवणार आहे.
व्यवस्थित असं एकत्रित करून झाल्यानंतर पुन्हा आपण यावर झाकण ठेवायचं आहे आणि झाकणावर आता आपण पाणी ओतायचं आहे. गॅस आपण मंदच ठेवलेला आहे आणि हे 10 मिनटं आपण शिजवून घ्यायची आहे भाजी. 10 मिनिटानंतर पुन्हा आपण झाकण काढून घ्यायचं आहे आणि पुन्हा चांगलं हे चमच्याने एकत्रित करून घ्यायची आहे भाजी. आता आपण यामध्ये 3 चमचे कूट घालायचं आहे शेंगदाण्यांचं. कूट घातल्यानंतरही पुन्हा आपण हे चमच्याने चांगलं एकत्रित करून घ्यायचं आहे. आपण यामध्ये अजिबात पाण्याचा वापर केलेला नाही. या पद्धतीने जेव्हा आपण भाजी बनवतो ना, ती भाजी खूपच चवीला अप्रतिम लागते. आता व्यवस्थित एकत्रित करून झाल्यानंतर पुन्हा आपण झाकण ठेवायचं आहे आणि 5 मिनटं ही भाजी शिजवून द्यायची आहे. 5 मिनिटानंतर पुन्हा झाकण काढून भाजी आपण हलवून घ्यायची आहे चमच्याने व्यवस्थित अशी. आणि चमच्यामध्ये घेवड्याच्या शेंगा घ्यायचे आहेत आणि हाताने दाबून बघायचे शेंग शिजले का नाही, तर शेंग शिजले आणि त्यामध्ये असणारे दाणेसुद्धा आपण हाताने थोडंसं दाबून बघायचं आहे. दाणेही शिजलेले आहेत. आता आपली भाजी तयार झालेली आहे. आता ही सर्विंग प्लेटमध्ये काढून आपण सर्व करायची आहे. वरून बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची आहे आणि आपण ह्यामध्ये पाणी न घालता शिजवले म्हणून ही भाजी अजूनच चवीला अप्रतिम अशी लागते. तर तुम्हाला माझी ही recipe कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन recipe पाहण्यासाठी आपल्या mom's kitchen food चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. हां, सबस्क्राईब करायला अजिबात काही लागत नाही, वाट कोणाची बघताय, करा ना आपल्या चॅनलला सबस्क्राईब. Thank you.